नमस्कार, ऋतम् मराठी दिनविशेषमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आजच्या भागात जाणून घेऊया आज अर्थात 8 ऑक्टोबरच्या दिवशी घडलेल्या जगातल्या आणि देशातल्या काही ठळक घडामोडी. भारतीय हवाई दलाची स्थापना 8 ऑक्टोबर 1932 रोजी झाली. भारतीय हवाई दल हे सशस्त्र दलांचं एक प्रमुख अंग आहे. ब्रिटिश राजवटीत 8 ऑक्टोबर 1932 रोजी हवाई दलाची स्थापना झाली. त्यावेळीस ते रॉयल इंडियन एअरफोर्स म्हणून ओळखलं जात असे. सुरुवातीच्या टप्प्यात त्यात काही विमानं आणि वैमानिकांचा समावेश होता, परंतु कालांतराने ते वाढलं आणि एक शक्तिशाली हवाई दल म्हणून विकसित झालं. दुसऱ्या महायुद्धात भारतीय हवाई दलानं ब्रिटिश साम्राज्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावली. बर्मा, पश्चिम एशिया आणि उत्तर आफ्रिकेतील आघाड्यांवर हवाई दलानं ब्रिटिश सैन्याला हवाई मदत दिली. 1950 मध्ये भारताच्या स्वातंत्र्यानंतर जेव्हा भारत प्रजासत्ताक बनला तेव्हा भारतीय हवाई दलातून रॉयल हा शब्द काढून टाकण्यात आला आणि ते भारतीय हवाई दल म्हणून ओळखलं जाऊ लागलं. तेव्हापासून भारतीय वायुसेनेनं आपलं सामर्थ्य आणि आपली सामरिक क्षमता ही सातत्याने वाढवली आहे. नभः स्पृशम दीप्तम हे हवाई दलाचं ब्रीदवाक्य आहे. हे वाक्य गीतेच्या 11व्या अध्यायातील आहे. भारतीय वायुसेना दल हे जगातील सर्वात शक्तिशाली दलाच्या यादीमध्ये चौथ्या स्थानी आहे. जयप्रकाश नारायण यांचं 8 ऑक्टोबर 1979 रोजी निधन झालं. ते भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील एक महान नेते आणि समाजवादी विचारवंत होते. जयप्रकाश नारायण यांचं हृदयविकार आणि मधुमेहामुळे 8 ऑक्टोबर 1979 रोजी पाटणा इथल्या त्यांच्या निवासस्थानी निधन झालं. त्यांना लोकनायक म्हणूनही ओळखलं जातं. 11 ऑक्टोबर 1902 मध्ये बिहारच्या सारण जिल्ह्यात जन्मलेल्या जयप्रकाश नारायण यांनी 1974 मध्ये संपूर्ण क्रांतीची हाक दिली होती, जी एक जन आंदोलन बनली. भारतात राजकीय, सामाजिक आणि आर्थिक सुधारणा घडवून आणणं हा या चळवळीचा मुख्य उद्देश होता. या आंदोलनाला विद्यार्थी, तरुण आणि सर्वसामान्य नागरिकांचा मोठा पाठिंबा मिळाला. आणीबाणीमध्ये इंदिरा गांधींच्या विरोधातील आघाडीचं नेतृत्व जयप्रकाश नारायण यांनी केलं होतं. रामविलास पासवान यांचं 8 ऑक्टोबर 2020 रोजी निधन झालं. ते भारतीय राजकारणातले एक प्रमुख नेते आणि लोक जनशक्ती पक्षाचे संस्थापक होते. त्यांचा जन्म 5 जुलै 1946 रोजी बिहारमधल्या खगारिया जिल्ह्यातल्या एका छोट्या गावामध्ये झाला. रामविलास पासवान यांनी 1969 मध्ये राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. सुरुवातीला ते काँग्रेस पक्षाचे सदस्य होते, पण नंतर त्यांनी विविध राजकीय पक्षांबरोबर काम केलं. 1977 मध्ये ते पहिल्यांदा लोकसभेचे सदस्य झाले आणि तेव्हापासून सतत निवडणुका जिंकत राहिले. 2000 मध्ये रामविलास पासवान यांनी लोक जनशक्ती पक्षाची स्थापना केली. त्यांनी अन्न आणि ग्राहक व्यवहार, माहिती आणि प्रसारण तसंच रेल्वे मंत्र्यांसह अनेक वेळा केंद्रीय मंत्री म्हणून काम केलं. मुन्शी प्रेमचंद यांचं 8 ऑक्टोबर 1936 रोजी निधन झालं. त्यांचं खरं नाव होतं धनपतराय श्रीवास्तव. प्रेमचंद हे हिंदी आणि उर्दू साहित्यातले महान कथाकार मानले जातात. मुन्शी प्रेमचंद यांचा जन्म 31 ऑक्टोबर 1880 रोजी उत्तर प्रदेशातल्या वाराणसी जिल्ह्यातल्या लम्ही गावात झाला. त्यांच्या प्रमुख कादंबऱ्यांमध्ये गोदान, गबन, रंगभूमी, निर्मला आणि कर्मभूमी यांचा समावेश होतो. त्यांनी या कथाही लिहिल्या आहेत. प्रेमचंद यांचं लिखाण समाजातील वास्तव, गरिबांच्या समस्या आणि अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्यासाठी ओळखलं जातं. त्यांच्या लेखनात ग्रामीण जीवनाचं आणि सर्वसामान्यांच्या अडचणीचं मार्मिक चित्रण आहे. प्रेमचंद यांनी आपल्या लेखणीतून सामाजिक सुधारणा आणि नैतिक मूल्यांचा प्रसार करण्याचं काम केलं.
8 ऑक्टोबर 2005 रोजी काश्मीरमध्ये मोठा भूकंप झाला, ज्याला काश्मीर भूकंप म्हणून ओळखलं जातं. हा भूकंप दुपारी 3च्या सुमारास झाला, ज्याची तीव्रता 7.6 इतकी मोजली गेली. या भूकंपामुळे पाकिस्तान आणि भारतातले अनेक भाग प्रभावित झाले. या भूकंपाने विशेषतः पुलवामा, अनंतनाग, बारामुल्ला आणि जम्मूलाही प्रभावित केलं. यामध्ये सुमारे 86,000 लोक मरण पावले तर लाखो जण जखमी झाले. तसंच 2.8 दशलक्ष लोक बेघर झाले. अनेक शहरं आणि गावामधल्या इमारती पूर्णपणे उद्ध्वस्त झाल्या आणि जनजीवन विस्कळीत झालं. 8 ऑक्टोबर 1871 रोजी अमेरिकेतल्या शिकागो शहरात भीषण आग लागली, ज्याला ग्रेट शिकागो फायर म्हणून ओळखलं जातं. ही आग अनेक दिवस सुरू राहिली आणि शहराचा मोठा भाग नष्ट झाला. 8 ऑक्टोबरच्या संध्याकाळी लागलेली ही आग 10 ऑक्टोबरच्या सकाळपर्यंत धुमसत होती. या आगीत सुमारे 300 लोकांचा मृत्यू झाला तर 1 लाखाहून अधिक लोक बेघर झाले. यामध्ये 17,450 पेक्षा जास्त इमारती नष्ट झाल्या. या आगीमुळे शहरातल्या सुमारे 1/3 भागाचं नुकसान झालं. या आगीची अनेक कारणं समोर आली. त्यावेळी शिकागोची लोकसंख्या झपाट्याने वाढत असल्याने शिकागोमध्ये लाकडापासून बनवलेल्या अनेक इमारती होत्या. तसंच लाकूड यार्ड, पदपथ आणि रस्ते देखील होते. आगीनंतर मात्र शिकागो शहराची पुनर्बांधणी पुन्हा एकदा वेगाने झाली आणि ते पूर्वीपेक्षा मोठं शहर बनलं. अक्षरधाम मंदिराचं उद्घाटन 8 ऑक्टोबर 2023 रोजी अमेरिकेच्या न्यू जर्सीमध्ये झालं. हे मंदिर जगप्रसिद्ध स्वामीनारायण पंथानं स्थापन केलेलं प्रमुख धार्मिक स्थळ आहे. त्याचा उद्देश भक्तांना ध्यान, भक्ती आणि आध्यात्मिक ज्ञानाकरता प्रेरित करणं हा आहे. हे मंदिर भक्तांना ध्यान आणि उपासनेसाठी एक शांततापूर्ण स्थान प्रदान करतं. अमेरिकेतल्या न्यू जर्सी शहरात सुमारे 185 एकरमध्ये हे मंदिर पसरलेलं आहे. हे त्यावेळचं अमेरिकेतलं सर्वात मोठं मंदिर होतं. तर हे होते आजचे अर्थात 8 ऑक्टोबरचे दिनविशेष. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला आहे या व्हिडिओखाली नक्की कमेंट करून सांगा आणि अर्थातच या व्हिडिओला लाईकही करा. तसंच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.